कावड यात्रा दरम्यान तालुक्यात ठिकठिकाणी कर्तव्यावरील Police यंत्रणेला मिळालेला आनंद व्यक्त केला जात आहे. सण उत्सवादरम्यान 24 तास सेवेत असलेल्या Police यंत्रणेतील Police हा सुद्धा माणूस आहे. मात्र कर्तव्यादरम्यान आपली तहान भूक विसरून आपलं कर्तव्य बजावण्यास त्याची प्राथमिकता असते. अशावेळी घरापासून दूर राहून तहान भूक विसरून तो आपलं कर्तव्य बजावतो, याची जाण येथील परमपूज्य शुकदास महाराजांच्या विचारानं प्रेरित असलेले संवेदनशील व सामाजिक कार्यकर्ते तथा जिल्हा दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष व हिवरा आश्रम येथील विश्वस्त प्रशांत हजारी यांनी ठेवीत Kawad निमित्त बंदोबस्तात तैनात असलेल्या Police बांधव व स्पेशल फोर्समधील जवानांसाठी भोजनाची व्यवस्था करून आपल्यातील मानवतेचा परिचयच दिला नाही, तर दरवर्षी या निमित्तानं भोजन दान करण्याचा संकल्प देखील केला आहे. नागपुरीवरून आपल्या खांद्यावर हर हर महादेवच्या गजरात Kawad घेऊन येणारे संताजी नगर Kawad मंडळाचे विधीपूर्वक प्रशांत हजेरी, रेखा हजारी व ज्येष्ठ पत्रकार दिलीप देशमुख यांनी पूजन केले. Kawad मंडळाच्या वतीनं प्रशांत हजारी यांचा शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आला. बंदोबस्तासाठी आलेले Police बांधवांसाठी जेवणाची अतिशय उत्तम व्यवस्था पाहून तहसीलदार शिल्पाताई बोबडे, ठाणेदार अजित जाधव यांनी प्रशांत हजारी यांच्या कार्याचं कौतुक केले. यावेळी उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, उपनिरीक्षक आशिष शिंदे, पत्रकार अनवर खान, मोहम्मद रिजवान, सचिन गुल्हाणे, आशिष वानखडे, राहुल गुल्हाणे, विशाल मांडके, चेतन चतुरकर, अक्षय गुल्हाणे व इतर मित्रमंडळी उपस्थित होते. India news R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.